अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने, दत्त महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी आणि दत्त महाराजाचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, थंबनेलवरून तुम्हाला आज समजलंच असेल की आजचा व्हिडिओचा विषय काय आहे. तर बघा, आपल्या जीवनामध्ये आपल्याला अन्न, पाणी, निवारा, वस्त्र ह्या सर्वांची गरज तर असते आणि ही गरज म्हणजे खूप महत्त्वाची असते, कारण याशिवाय जीवन प्रत्येकाचं अर्धवटच असतं. त्याचबरोबर प्रत्येकाचं स्वप्न असतं की आपलं स्वतःचं एक छान असं घर असावं. आता बघा, आपल्या प्रत्येकाला घर हे राहायला असतंच, पण ते आपल्या सासू सासऱ्यांचं, आईवडिलांचं असतं. तर आपल्याला स्वतःच्या कमाईतून, स्वतःच्या खर्चातून, आपण स्वतः कमवलेल्या ह्याच्यातून आपलं स्वतःचं घर असावं असं प्रत्येक व्यक्तीला वाटतं. कोणाला असं वाटत नाही, प्रत्येकाला वाटतच असतं. तर आपण बरेचशा स्वतःचं घर होण्यासाठी बरेचसे प्रयत्न करत असतो, कष्ट करत असतो. आणि त्याचबरोबर बघा, आता स्वतःचं घर होण्यासाठी आपण आज कोणती सेवा करायची, कोणते उपाय करायचे आहेत, आज या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. तर त्याआधी व्हिडिओला नवीन असाल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. बघा, आता घर होण्यासाठी आपल्याला कष्टही तितकेच करावं लागतात, कारण कष्टालाही पर्याय नाही. बघा, कष्ट करावेच लागतात, कष्ट केले तरच पैसा आपल्या हातात येतो. पण त्याचबरोबर कष्टालाही देवाची तितकीच साथ असायला पाहिजे, कारण आपण कष्ट करतो पण जर आपला गुरुबळ जर स्ट्रॉंग असेल, आपल्या देवाची जर साथ, स्वामी महाराजांची जर आपल्यासोबत साथ असेल तर आपलं गुरुबळ एकदम स्ट्रॉंग राहतं आणि आपली ही कामे जे आपण कामे हातात घेतो करण्यासाठी तर ते कामे पूर्णपणे व्यवस्थित पार पडत असतात. तर सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं, आपण ज्या घरात राहतो त्या घरात आपल्याला स्वामी महाराजांचं, दत्त महाराजांचं स्थान असायलाच पाहिजे. आपल्या घरामध्ये, आपल्या देवघरामध्ये त्यांच्यासाठी जागा आपण दिलीच पाहिजे. जर ते आपल्या घरामध्ये असतील, आपल्यासोबत असतील आणि त्यांचा आशीर्वाद आपण आपल्यासोबतच असणार आहे आणि आपण कोणतंही कार्य हाती घेतलं तर ते पार पडणार म्हणजे पडणारच, कारण स्वामी महाराज, दत्त महाराज आपल्यासोबत आहेत. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे. बघा, आता समजा तुम्ही कुठे तर जागा बघितलेली आहे किंवा जागा घेण्यासाठी तुम्ही प्रयत्न करत आहात, तर तुम्ही स्वामी महाराजांची मी आज जी सेवा सांगणार आहे तर ती तुम्ही सेवा करा.
तुम्ही जागा जर बुक करणार असाल तर तुम्ही कोणालाही ती जागा बुक करायच्या आधी किंवा जागा घेण्याच्या आधी कोणालाही सांगू नका. बघा, बऱ्याच वेळेस आपल्या बायकांचं कसं असतं की आम्ही फ्लॅट घेतला आहे, आम्ही जागा बुक केलेली आहे, आम्ही फ्लॉट हे केलेलं आहे, असं तसं म्हणून आपण ठरवल्या ठरवल्या सगळीकडे आपण सांगत हिंडत असतो. तर ते सांगणं पण खूप चुकीचं आहे, कारण याचे पण आपल्या ह्याच्यावर वाईट परिणाम पडत असतात. तर तुम्ही सांगायचं तर फक्त आपल्या फॅमिलीमधल्या व्यक्तीला, सासू सासऱ्याला म्हणा, जावाला, दिरांना तुम्ही सांगू शकतात, कारण ती तुमची फॅमिली आहे, तुमच्या घरातले आहेत, तर त्यांना तुम्ही फक्त सांगायचं. बाकी शेजारपाजारचे जे असतात तर त्यांना सांगायचं, पण लवकर सांगायचं नाही. ज्यावेळेस आपलं काम हे परिपूर्ण होईल त्यावेळेस तुम्ही सगळ्यांना सांगायचं. तर आपल्याला याच्यासाठी कोणती सेवा करायची आहे बघा, सगळ्यात महत्त्वाची सेवा तुम्ही गुरुचरित्र पारायण करायचं आहे. तर गुरुचरित्र पारायण कधी करायचं आहे, कसं करायचं आहे, किती दिवस किती महिने करायचं आहे हे आज आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. आता बघा, तुम्ही समजा तुम्ही फ्लॉट घेतलेला आहे किंवा त्याची हे झालेले जागा कन्फर्म झालेलं आहे तुमचं की फ्लॅट घेतलेला आहे किंवा तुम्हाला घ्यायचा आहे त्याच्या आधीच तुम्ही ही सेवा करणार असाल तर काय करायचं, तुम्ही प्रत्येक महिन्याला एक पारायण म्हणजे गुरुचरित्र पारायण एक करायचं आहे. म्हणजे बघा, आता एका महिन्यामध्ये 7 दिवस तुम्हाला गुरुचरित्र पारायण करायचं आहे. म्हणजे प्रत्येक महिन्याला तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. म्हणजे 7 महिने 7 पारायण तुम्हाला गुरुचरित्राचे करायचे आहेत. तर असे तुम्ही दत्त महाराजांना सांगून तुम्ही बघा, तुम्ही जर तुम्हाला संकल्प करायचा असेल तर तुम्ही संकल्प करून सुद्धा ही सेवा करू शकतात. संकल्प केलेली सेवा खरी महत्त्वाची मानली जाते. तुम्ही दत्त मंदिरात, मठात, केंद्रात नारळ, फूल आणि खडीसाखर ठेवून संकल्प करून तुमची जे काही मनात इच्छा आहे, जर तुमचे कुठे फ्लॉट तुमच्या नावावर होण्यासाठी अडथळा आलेला आहे किंवा तुमची जागा नावावर होत नाही किंवा तुमचे फ्लॉट घेण्यासाठी तुम्हाला अडचण, जागा तुमच्या घेण्यासाठी जर अडचण होत असेल तर जे काही तुमच्या अडचणी आहेत तुम्ही ते स्वामी महाराजांना सांगायच्या आणि तुम्ही ती सेवा करायला सुरुवात करायची. तर बघा, ही 7 महिने तुम्हाला ही सेवा करायची आहे. मग तुम्ही एका महिन्यात तुमचं काम हो किंवा 2 महिन्यात काम हो, तुम्ही ही सेवा सोडायची नाही.
तर ही सेवा तुम्हाला पूर्ण 7 महिने होतपर्यंत गुरुचरित्र पारायण तुम्हाला पूर्ण करायचं आहे. त्याचबरोबर आणखीन एक सेवा बघा, तुम्ही स्वामीचरित्र सारामृताचे 7 21, 108 पारायणं तुम्ही करू शकतात. तुमची जशी इच्छा आहे तशी तुम्ही स्वामीचरित्र सारामृताचे 108 पारायणं पण करू शकतात. ही सेवा बघा, तुम्ही ही सेवा करायला सुरू करा, तुम्हाला लवकरच फरक जाणवेल. फक्त ही सेवा करताना तुमचा विश्वास हा स्वामी महाराजांवर असला पाहिजे की हां, ही सेवा मी केल्यानंतर माझी ही इच्छा पूर्ण होणार म्हणजे होणार. जे काही माझ्या अडचणी आहेत त्या सर्व काही मार्गी लागतील, सर्व काही काम माझं होईल, अशी तुमची स्वामी महाराजांवर म्हणजे असा तुमचा विश्वास असला पाहिजे स्वामी महाराजांवर, तरच तुमची ही सर्व काही इच्छा मनोकामना पूर्ण होण्यास मदत होत असते. त्याचबरोबर आणखीन एक सेवा म्हणजे त्याचबरोबर आणखीन एक सेवा आहे. बघा, आपल्याला दररोज 2 वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. सकाळ करा, दुपार करा किंवा संध्याकाळ करा, रोज 2 वेळास व्यंकटेश स्तोत्राचं पठण तुम्हाला करायचं आहे. आणि त्याचबरोबर रोज घरात श्रीसूक्त आणि पुरुष सूक्त याचं पण पठण झालंच पाहिजे घरामध्ये रोज. तर ह्या सेवा तुम्हाला श्रीसूक्त आणि पुरुष सूक्तचं पठणही तुमच्या घरात दररोज व्हायला पाहिजे. तर या सर्व सेवा ज्या आहेत, गुरुचरित्राचं पारायण 7 पारायण तुमच्या घरात व्हायला पाहिजे. त्याचबरोबर स्वामीचरित्र सारामृताचे 108 पारायण म्हणा, 21 म्हणा, हे पारायण झालं पाहिजे. त्याबरोबरच व्यंकटेश स्तोत्राचं पठण, श्रीसूक्त, पुरुषसूक्त याही सेवा तुमच्या घरात रोज व्हायलाच पाहिजे. तर अशा ह्या छान अशा सेवा आहेत, तर तुम्ही ह्या सेवा नक्की करा. आणि बघा, जे काही तुम्ही तुमचं घर बुक केलेलं असेल किंवा तुमचे स्वतःचं घर होण्याची इच्छा असेल तर ती स्वामी महाराजांच्या, दत्त महाराजांच्या कृपेने लवकरात लवकर पूर्ण होणारच. हे 100% खरं आहे, खरी गोष्ट आहे की स्वामी महाराज तुमच्या इच्छा ह्या नक्की पूर्ण करणार म्हणजे करणारच. तर अशा ह्या सेवा ज्या आहेत, तर ह्या सेवा तुम्ही मनोभावातून स्वामींवर विश्वास ठेवून आणि तुमच्या घरात स्वामी महाराजांचा, दत्त महाराजांचा फोटो असणं पण तेवढंच गरजेचं आहे. त्यांची पूजा, त्यांची नित्यसेवा ही घरात तेवढीच झाली पाहिजे. तर अशा ह्या सेवा आहेत. स्वतःचं हक्काचं घर होण्यासाठी स्वामींच्या ह्या सेवा तुम्ही करा. मग कितीही अडचणी असो, तुमची ही इच्छा लवकरात लवकर पूर्ण होणार म्हणजे होणारच. चला भेटूच अशा एका पुन्हा नवीन व्हिडिओसोबत. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग सर्वांना श्री स्वामी समर्थ.